अ, काय झालं होतं, सकाळी मला सरपंच साहेबांचा फोन आला होता, महाराजांचा पण फोन आला होता की असं तिथे बिबटे अ, तीन तीन बिबटे दिसतात आणि ॲट अ टाईम दिसतात सगळे. मग त्याकरिता मी लगेच टीम पण पाठवली आणि लगेच सोबत पुढं आलो. तर काय झालं नेमकं, तर अ, बघा, बिबट्या जर बघितलं तर आपण संध्याकाळी संध्याकाळी ॲक्टिव्ह होतो सहाच्या पुढं आणि पहाटे अ, किंवा सकाळी सहा वाजेपर्यंत ॲक्टिव्ह असतो. पण असं का झालं इथं का दिवसा बिबट्या दिसायला लागला आणि एवढं लगेच अ, धावायला लागला? बिबट्या जवळपास आपल्या माणसानं सरपंच साहेब त्यांच्यावर पण धावला आणि आमच्या एका माणसावर पण धावला. का झाला असं? तर त्याच्यामध्ये अं, व्यवस्थित बघितलं तर दोन नर आणि एक मादी आहे. सध्या मेटिंग पिरियड चालू आहे आणि मेटिंग पिरियड चालू असल्यामुळे मादी मागं ते दोन नर होत आहेत. सध्या अं, बिबट हा वन्य प्राणी इंडिव्हिज्युअल राहणारा प्राणी आहे. त्याच्यामुळे त्या दोन बिबट्यांची जर टेरिटरी एक झाली असेल त्याच्यामुळे ते अं, एकत्रित आणले आहे. तर त्या दोघांमध्ये टेरिटरीसाठी पहिल्यांदा वाद होईल. त्या वाद झाल्यानंतर मग त्यांच्यामध्ये जो इथं सेट होईल तो बिबट्या राहील, एक बिबट्या इथून निघून जाईल. दोन्हीमध्ये जर एकदम जर स्ट्रॉंग बिबट असेल तर त्याच्यामध्ये एका बिबट्याचं डेथ पण होऊ शकतं. पण आता हे सगळं नैसर्गिक आणि वाईल्ड असल्यामुळे आपण त्याच्यात लगेच काही इंटरफेअर करू शकत नाही. तर तुम्हाला मग एकाचा असं होणार आपण मध्ये का नाही, पण आपण त्याला मध्ये काही करू शकत नाही. आपण त्या हिशोबाने पिंजऱ्या बाजूने लावून घेऊ आणि ड्रोननी परत संध्याकाळी एकदा पाहणी करून घेऊ आणि मजूर वर्गांच्या प्रोटेक्शनसाठी आपण तेवढं नेक बेल्टची वगैरे काळजी घेतलेली आहे सध्या.
किती वेळ हा मीटिंग पिरियड राहणार आहे?
मीटिंग कालावधी तसा तसा बघितला तर काही ब- का ते बिबट्या बिबट्यानुसार वेगळा असतो. समजा त्यांच्या अं, हेनुसार दोन दिवस पण असू शकतो, तीन दिवस पण असू शकतो, चार दिवस पण असू शकतो. पण तरी पण आपण त्याला चालू मीटिंग पिरियडमध्ये जरी बिबट्याला आपण अं, पकडून घेऊ, म्हणजे काही अडचण येणार नाही.
हे दिवसा म्हणजे थेट माणसांच्या समोरून दिसत आहेत म्हणजे असं.
दिवसामध्ये जेव्हा मीटिंग पिरियड चालू असतो त्यांचा, त्या कालावधीमध्ये ते बघत नाही आपल्या आसपास काय आहे, काय चालू आहे. हे धावला कसं काय ते स- म्हणजे तो हे झाला. पण तो बिबट्या अं, साईडला माणसं उभे आहेत किंवा त्यांच्याकडे असं तसं जात नाही, तो त्या त्याच्याच अं, धुंदीत असतो आणि तो तसाच निघून जातो पुढं. तर बघू, त्यांच्यावर वाच आहे आपला कंटिन्युअस, कारण साईडला पण आपल्या वस्त वस्ती आहे. त्या हिशोबाने आपण ड्रोनद्वारे आपण त्यांच्यावर अं, नजर ठेवू आणि पिंजरे पण व्यवस्थित स्ट्रॅटेजिक लोकेशनला इथं जे अं, ज्या ज्या ठिकाणी त्यांचा जास्त रहिवास आहे त्या ठिकाणीच आपण लावू. पक्षी वगैरे व्यवस्थित ठेवून त्यांना पकडून घेऊन माणिकडोहमध्ये शिफ्ट करू त्याला, जेणेकरून इथं धोका होणार नाही.